नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. दुधनी येथील श्री जंगम समाज बहुउद्देशीय संस्थेची सहविचार सभा संपन्न. दुधनी येथील श्री जंगम समाज बहुउद्देशीय संस्थेची सहविचार सभा दुधनी येथील श्री शांतलिंगेश्वर विरक्त मठात संपन्न झाली. यावेळी श्री जंगम समाज बहुउद्देशीय संस्था दुधनी यांच्या वतीने काढण्यात आलेल्या दिनदर्शिकेचे प्रकाशन काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात करण्यात आले. या प्रसंगी श्री श्रीकंठ महास्वामी नागणसूर, डॉक्टर शांतलिंगेश्वर महास्वामी दुधनी यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास उमरग्याचे आमदार प्रवीण स्वामी, युवा नेते प्रथमेश मेहत्रे, सिद्धाराम येगदी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास अध्यक्ष मल्लय्या हिरेमठ, कल्लय्या बाहेरमठ, महालिंगय्या बाहेरमठ, इरय्या स्थावरमठ, गुरय्या बाहेरमठ, रेवणय्या हिरेमठ, मल्लय्या स्वामी, महांतेश पाटील, बसवराज मगी, लक्ष्मीपुत्र अंदेनी, भीमाशंकर मगी, सुनील आळंद, काशीनाथ माळी, गुरुशांत पतार, शांतू वागदरी, महेश गुळगोंडा, काशीनाथ गाडी, चन्नू कोतली, मलकाजप्पा अंदेनी, चंदप्पा गिन्नी आदींसह जंगम समाज बांधव, महिला वर्ग मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शांतेश धोडमनी यांनी केले, तर आभार आनंद बाहेरमठ यांनी मानले. RAYAT SANWAADसाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.